बाळा, हे बघ माझ्याकडे काय आहे. काय आहे आई? वा, किती सुंदर मणी आहेत आई. हो, चल आपण एक खेळ खेळूया. कोणता खेळ आई? ही टोपली बघ, यातले दहा मणी काढून घे. एक, दोन, तीन, चार, पाच. झालं की सांग हा मला. आई, हे बघ, झाले दहा मणी. छान. आता त्यातले चार मणी बाजूला ठेव. किती राहिले तुझ्याकडे? आई, सहा मणी उरले. हे सोपं आहे. वा, आता ही नवीन टोपली घे. यात पंधरा मणी आहेत. यात अजून पाच मणी टाक. आता एकूण किती झाले? पंधरा अधिक पाच वीस झाले आई. आता खेळ बदलूया हा. हे वीस मणी घे आणि दहा मणी बाजूला ठेव. आता किती राहिले? आई, दहा मणी उरले. वजाबाकी झाली ना? अरे वा, शाब्बास. तू आता मोजणं, बेरीज आणि वजाबाकी शिकलास. खूप छान. हो आई, मला खूप मज्जा आली.